मित्रांनो नमस्कार, प्राध्यापक पंढरी पाटे. काल सायंकाळच्या सुमारास मी फेसबुकला एक व्हिडिओ टाकला होता. कुंभेकर नावाचा एक वीस एकवीस वर्षाचा विद्यार्थी, त्याचं अपघाती निधन झालं होतं आणि त्याच्या गावातनं जेव्हा ती प्रेत यात्रा निघाली स्मशानभूमीकडे जाण्यासाठी तर रस्ता सुद्धा नव्हता आणि ही आजची कंडिशन आहे. आणि त्याला मला वाटतं मृत्यू पाहून एकूण दोन तीन दिवस झाले.
हो हो.
तीन दिवस झाले. आता सुकलं, थोडं ऊन आहे त्याच्या कारणानं, पण लक्षात घ्या ही ग्रामीण भागाची एवढी विचित्र कंडिशन आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं दिनांक सतरा सप्टेंबर पासून तर दिनांक दोन ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जन्मदिवसापर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारनं एक सेवा पंधरवाडा सुरू केलाय. आणि सरकारचं म्हणणं आहे की सेवा पंधरवाड्याच्या माध्यमातून गाव कुसातले, गावाच्या मातीतले, तांड्यावरचे, पोडावरचे प्रश्न सुटावेत. मग हा प्रश्न कुठे गेला? हा प्रश्न कुठे गेला? या गावकऱ्यांना साध्या स्मशानात जाण्यासाठी रस्ता नाहीये, गावात प्रॉपर शाळा नाहीयेत, तिथे कापसाला बोंड नाहीयेत, सोयाबीनला शेंगा नाहीयेत. अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे तुरी पिवळ्या पडलेल्या आहे. एवढी बिकट अवस्था असताना सुद्धा जर ग्रामीण भागात रस्त्याचं जाळं विणल्या जात नसेल तर समस्या मांडायच्या कुणाकडे? फक्त सेवा पंधरवाडा कशासाठी? एक लाखाची ऍड देण्यासाठी, प्रिंट माध्यमांना, इलेक्ट्रॉनिक मीडियाला मोठ्या ऍड देण्यासाठी, बस तेवढ्याचसाठी. ह्या सगळ्या गोष्टी मला असं कुठेतरी वाटतं की फक्त हवेतला झोका आहे. आणि मोदी मला तरी वाटतं की देशाचे नव्हे तर जगाचे विश्वगुरु आहेत असं आपल्या राज्याचे सीएम फडणवीस म्हणतात. माझ्यासोबत या गावचे गावकरी आहेत. दादा, काय समस्या आहेत, काय अडचणी आहेत, ही कंडिशन काय आहे, नेमकं काय विषय आहे?
नमस्कार साहेब, मी दीपक मागाडे. त्या दिवशी आमच्या इथे एक ऍक्सिडेंट मयत झाली. प्रश्न असा होता, ते प्रेत आम्ही अ, जंगलामध्ये जाळलं, तर कंडिशन अशी होती, एवढा बेकार हा अ, चिखल होता इथे की आम्ही गाडी सुद्धा नाही नेऊ शकलो साहेब.
हा हा बरोबर,
आम्ही तिथेच अ, इंधन जमा केलं, तिथंच इथून या घाटात चिखलातून प्रेत नेला आणि तिथंच त्याच्या त्याची अंत्यविधी केली केली.
तिथंच प्रेत जाळलं. बरोबर आहे,
आणि आता हे तुम्ही पाहतच आहे काय कंडिशन आहे ती.
बरोबर आहे.
आता तुम्हाला वेगळं काही सांगण्याचं काही हेच नाही, तुम्ही प्रत्यक्ष आले आणि पाहणी करतच आहे.
लक्षात घ्या, या ठिकाणी या गावचे नागरिक सुद्धा आहेत, आमचे सहकारी मित्र रोहन दादा पवार सुद्धा आहेत, संभाजी ब्रिगेडचे यवतमाळ जिल्हाध्यक्ष आदरणीय अभिलाष खंडारे सुद्धा आहेत, आमचे मित्र खडसे पाटील सुद्धा या ठिकाणी आहेत आणि सर्व गावचे नागरिक, युवा सहकारी या ठिकाणी जमलेले आहेत.